Anant Vichar News आपले स्वागत. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत जिल्ह्यात बेचाळीस, सोलापूर लोकसभा मतदारसंघातील दोनशे बावन्न, पंढरपूर विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असून मतदान दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याची माहिती निवडणूक अधिकारी सचिन इतापे यांनी दिली.
आरोग्यविषयक अडचणी येऊ नयेत याच्यासाठी आपण देत आहोत. आरोग्य पथक तिथं तैनात असेल. लहान मूल जर असेल तर त्याला सांभाळण्यासाठी दाईची व्यवस्था आपण आशा वर्करच्या स्वरूपात केलेली आहे. आरोग्य पथक त्यांना काही मेडिकल इमर्जन्सी लागली तर त्यांच्याजवळ मेडिकल व वैद्यकीय सुविधा किट उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याद्वारे ते वोटर्स इन्फॉर्मेशन स्लिप आपण घरोघरी वाटलेली आहे. तरी तरी देखील काही स्लिप या शिल्लक आहेत. त्या मतदान केंद्रस्तरीय अधिकारी शिल्लक स्लिप्स घेऊन मतदान केंद्रावर एक सहायता कक्ष स्थापन करतील. त्या ठिकाणी या मतदान केंद्र आहेत, त्यामुळे गर्दी होऊ शकते. अशा ठिकाणी आपण स्वयंसेवक नेमत आहोत. ते N C C N S एसचे विद्यार्थी आहेत. ते रांगेचं व्यवस्थापन करतील. शक्यतो संध्याकाळी सहा नंतर जास्त रांगा लागतात, अशा वेळेस ते उपयोगाला येतील. आपलं मतदान केंद्र सापडण्यासाठी ते मदत करतील. मतदान मतदार सहायता कक्षाकडे उपलब्ध असेल, जेणेकरून तिथं नाव शोधलं तर अल्फाबेटिकली मतदाराचं नाव शोधून त्याला मार्गदर्शन करता येईल. या पाच वर्षानंतर ती आपण दौडू नये आणि शक्यतो उन्हाळा तीव्र आहे, आपली स्वतःची काळजी घ्यावी. मुबलक पुरेसं पाणी, पिण्याचं पाणी आपण मतदान केंद्रावर उपलब्ध करून देतोय. पाण्याच्या तहानेमुळं किंवा याच्यामुळं काही प्रॉब्लेम, आरोग्यविषयक प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण ओ आर एसची पाकिटं उपलब्ध करून दिलेली आहेत. परंतु शक्यतो सकाळच्या वेळात आपण आपलं मतदान उरकून आपल्या कामावर बाहेर पडावं, जेणेकरून नंतर ऊन किंवा त्याचा त्रास आपल्याला जाणवणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी जी गर्दी होते आणि त्या गर्दीमुळे जी उशीरपर्यंत मतदान चालतं आणि त्यामुळे मतदारांची गैरसोय होते, ती टाळता येऊ शकेल. तर आपल्याला मतदानाचा टक्का वाढवायचा आहे. विविध प्रकारच्या सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. याशिवाय जर वर्गखोल्या उपलब्ध असतील तर आपण प्रतीक्षा कक्ष पण तयार करायला सांगितले, जेणेकरून लॉटमध्ये लोक मतदानाला पुढे त्या कक्षामध्ये थांबून ठेवून रांगेमध्ये जसजशी रांग पुढे जाईल तसं तसं त्यांना आपण जाण्याच्या सूचना देणार आहे. काही मध्ये आधी बसण्यासाठी खुर्च्या किंवा बेंचेसची व्यवस्था करणार आहे. हे सर्व मतदार राजा आहे आणि त्याला सुविधा उपलब्ध करून देणं आपलं कर्तव्य आहे, ह्याच्यासाठी आपण करतोय. त्यामुळं राजानं मतदानाच्या दिवशी बाहेर पडून आपला हक्क बजवावा अशी मी त्यांना या निमित्तानं आवाहन करतो, विनंती करतो. धन्यवाद.